पाहूयात पुढची बातमी. शरद पवार यांचा वेगळा पक्ष म्हणून नोंदणी अर्ज दाखल झाला आहे. वेगळ्या पक्षाची नोंद असावी यासाठी आयोगात अर्ज करण्यात आलाय. वेगळा राजकीय पक्ष म्हणून निवडणूक आयोगात अर्ज दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं नोंदही केल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नोंद आहे. निवडणूक आयोगाकडे ही नोंद दाखल करण्यात आली आहे. शरद पवार यांचा वेगळा पक्ष म्हणून नोंदणी अर्ज दाखल करण्यात आलाय. वेगळ्या पक्षाची नोंद असावी यासाठी आयोगात अर्ज दाखल करण्यात आलाय. वेगळा राजकीय पक्ष म्हणून निवडणूक आयोगात हा अर्ज दाखल करण्यात आलाय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतोय शरद पवार यांनी एक वेगळा पक्ष म्हणून नोंदणी अर्ज दाखल केलाय. नेमकं कारण काय असावं या संपूर्ण घडामोडींसंदर्भात?
बघा, असं आहे की तांत्रिक कारण हे आहे की कुठलाही राजकीय पक्ष हा जोपर्यंत नोंदणीकृत नसतो तोपर्यंत तो निधी स्वीकारू शकत नाही. पक्षासाठी पक्ष चालवायचा असेल तर निधी लागतो. 1951 सालचा जो लोकप्रतिनिधी कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे देशाच्या निवडणूक आयोगाकडे त्याची नोंदणी करावी लागते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका त्या येत्या 4 महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा वेळेला जर राजकीय पक्ष म्हणून नोंदणी नसेल तर कुठल्याही पक्षाला म्हणजे विशेषतः शरद पवार गटाला निधी स्वीकारता आला नसता. आता याचा राजकीय अर्थ काय आहे तर शरद पवार यांच्या पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस हा अधिकृत पक्ष म्हणून गेला आणि त्याला निवडणूक आयोगामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये शरद पवार गटाच्या वतीनं चॅलेंज केलं गेलेलं आहे. त्यांना पक्षाचा सिम्बॉल हवा आहे. पण मधल्या निवडणुकामध्ये लोकसभेच्या शरद पवार गटाला जे मशाल चिन्ह मिळालेलं होतं ते लोकांपर्यंत अधिक चांगल्या पद्धतीनं गेलं आणि त्यातून जो जायचा होता तो मेसेज गेला. चिन्ह आणि पक्षाचं नाव याचा फारसा फरक पडत नाही हे लक्षात आल्यानंतर एक राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून सुद्धा शरद पवार यांनी तातडीनं ही पावलं उचलली असावीत अशी शक्यता वर्तवली जात आहे की एक वेगळा पक्ष म्हणून एका नव्या सुरुवातीसह मशाल चिन्हासह जे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे त्यासहच विधानसभा निवडणुकीला पुढे जायचं अशा अर्थाने पण याच्याकडे पाहता येतं. आता तिसरा मुद्दा असा आहे की जी निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका आहे त्या याचिकेसंदर्भात शरद पवार गटाचं काय म्हणणं आहे, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या आधारावरती अजित पवार यांना हा पक्ष दिलेला आहे तो आधार काही बरोबर नाहीये आणि मग त्याची सुनावणी सुरू असतानाच अशा पद्धतीचा अर्ज आल्यामुळं निवडणूक आयोग सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका सुरू आहे त्याचा विचार करूनच शरद पवार यांच्या गटाला नवा राजकीय पक्ष म्हणून मान्यता देईल. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणातली आजच्या दिवसभरातली ही सर्वात मोठी बातमी आहे की शरद पवार यांच्या वतीनं आम्हाला एक स्वतंत्र राजकीय पक्ष म्हणून मान्यता द्या असा अर्ज करण्यात आला आहे.
अगदीच राहुल, या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.